या पटापट लाईव्हला लाईक करा, लाईव्हला कमेंट करा. टकल्यात बशीन जे डायरेक्ट असं आपटते ती. या लवकर लवकर, मेसेज करा. माऊ बघा कशी खेळते माझी माऊ. माऊ उंदरी. हाँ, भरत भैया आए. हेलो सिस्टर, कैसे हो आप? मैं अच्छी हूँ भैया, आप कैसे हैं? खाना हुआ क्या भैया? खाना हुआ क्या भैया, भरत भैया? चला या पटपट लाईव्हला. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. माऊ बघा कशी खेळते. हो गया खाना मेरा सिस्टर. ओके भैया, क्या खाना खाया? अं, राजू दादा आले. हाय हाय राजू दादा, कसे आहात? झालं का जेवण? क्या खाना खाया आज भरत भैया? Like done, thank you Raju दादा लाईक केल्याबद्दल. हां. आ, सही बनाया, सही बनाया था मैंने खुद खाना हुआ खाने में. खुद बनाया क्या भैया? शाही बनाया क्या? ओके ओके भैया. आप बहुत टेस्टी खाना बनाते लगता भैया. आना पड़ेगा तुम्हारे हाथ का खाना खाने के लिए. राजदादा म्हणताय राम रे कोमात मी जोमात, लाईट नाही, बाय बाय. हो हो दादा, नक्कीच बाय बाय. रामकृष्ण हरी. बॅटरी कोमात मी जोमात, लाईट नाही, बाय बाय. बाय बाय दादा. हो, हे पावसाच्या ना लाईट पण जाते ना. शाही पनीर, ओके ओके भैया, शाही पनीर बनाया क्या? हा, एके दादा आले.
बॅक दीदी खेळते दादा, तर माऊला दाखवते मी. आणि दुपारची लाईव्ह माझे फंड कॅमेऱ्याने राहते आणि आता बॅक कॅमेऱ्याने लाईव्ह घेते मी या टायमाची. माऊ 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 पडशील माऊ. चला मेसेज करा, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा चांगल्या चांगल्या. जेवण वगैरे झालं का नक्की सांगा. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये सर्वांचं. हाय माऊ. <laughs> चला पटापट छत्तीस जण आपल्या लाईव्हला आहे, तर कमेंट पण करा. लाईव्ह बघताय आपले थर्टी सिक्स लोक लाईव्ह बघताय, तर प्लीज मेसेज करा पटापट, लाईक पण करा. अक्षय अक्षय दादा आले, येऊ का लाईव्हला? हो हो दादा नक्कीच या, लाईक करा लाईव्हला. अक्षय दादा म्हणता जेवण झालं का? हो हो दादा माझं जेवण झालं. तुमचं झालं का दादा जेवण? पतीले का समजते की क्लिप डोक्यालाच लावता. लाव डोक्याला लाव. भरत दादा आले. सिस्टर आज मेरी वाइफ ने मेरे हाथों को आ, करने का बोला, टेस्टी खाना कैसे बना लेते हो? हाँ ना भैया, सब खाना अच्छा आता है तुमको बनाने में. नाही करायचा आम्हाला मेसेज का बरं बाबा? नाही करायचा मेसेज, करणं पडीन. का नाही करायचा? करणंच पडीन नक्की. चला लाईक करा लाईव्हला, पटापट या. पंचवीस जण लाईव्हला, लाईव्ह खूप जण बघताय तर मेसेज करा. माऊ खेळते. चला मेसेज करा पटापट. खूप जण आपले लाईव्ह बघताय, तेवढे जण मेसेज करा पटापट, सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा चांगल्या चांगल्या. थोडा वेळच लाईव्ह घेणार आहे मी, काही जास्त वेळ नाही घेणार आहे.
नाही करायचा तर आम्ही फक्त ब बरं बाबा बघ फक्त दादा बघ लाईव्ह. माऊला बघ, माऊ खेळते बघ. माऊ, हे माऊ खेळते. मावळे. हे हे हा हे सर. आ आ तू बघते गेले बघ. हाय कर सर्वांना. हाय, कसे आहात सर? हाय कर माऊ, हाय कर, हाय हाय कर. कर ना बेटा, कर ना. हा हाय कर ना सगळ्यांले. हाय. उम्म. हाय माऊ, हाय हाय. लाईक करा सर्वजण लाईक. ए माऊन हाईट केले वाटतं मला. चला पटापटा मॅसेज करा. आपले प्रवीण माने दादा आले. हाय हाय प्रवीण दादा, कसे आहात? स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. केलं का लाईक? नाही. हं. झोप आली नाही का रे बाळा तुला? अं, नाही दादा, खूप लेट झोपते ती. खेळ आता खेळाचा दिवस निघाला तिचा, रातचा खेळाचा टाइम आहे. <laughs> रात्री बारा एक वाजेपर्यंत खेळते दादा, ती झोपत नाही लवकर. नाईट ड्युटी, हो हो दादा, नाईट ड्युटी. नाईट ड्युटी करते माऊ, नाईट ड्युटी. चला पटापटा लाईक करा, आपल्याला मॅसेज पण करा. मॅसेज करा, लाईक करा, चांगल्या चांगल्या कमेंट करा, सपोर्ट करा.
आणि जेवण झालं का सर्वांचं नक्की सांगा. स्वागत आहे तुमचं सर्वांचं माझ्या लाईव्हमध्ये. कुठून आहे ताई आपण? दादा मी भुसावळवरून आहे, भुसावळहून लाईव्ह घेते. तुम्ही कुठून आहे? आणि तुमचं चॅनल असेल तर नक्की सांगा दादा, माझ्या चॅनलला कमेंट करा आणि मी पण रिटर्न करेन तुम्हाला. माझ्या बी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. आणि तुमचं चॅनल आहे का दादा? कोल्हापूरवरून आहे आपले प्रवीण दादा. दादा तुमचं चॅनल आहे का? असेल तर मला व्हिडिओला कमेंट करजा, मी नक्कीच तुम्हाला सपोर्ट करेल. आणि माझ्या पण चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा आणि प्लीज सपोर्ट करा. डडंग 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 डडंग. नाच नाच गुलाबी नाच पिलो माऊ नाच माऊ माऊ माऊ. चला पटापटा मॅसेज करा. सबस्क्राईब केलं आहे ताई ऑलरेडी मी. ओके दादा, thank you. खरं मनापासून thank you. असंच सपोर्ट करत राहा. खरं thank you दादा. तुमचं चॅनल आहे का प्रवीण दादा? अरे पण मध्ये नको मला घुसलती डोळ्यामध्ये बॅटरी. आ आ हे. अरे पडली. चला मेसेज करा, थोडा वेळच लाईव्ह घेणार आहे आपण. काय झालं बेटा? हे घे. हा हे घे माऊ, पडशील.
ते खेळना बेटा.
नाव काय आहे ताई माऊचं? अं, सानवी नाव आहे दादा तिचं, सानवी. सानवी नाव आहे, सानवी.
ते खेळायला त्याला इथे खेळायचं.
तो चेंडू तुमचा मागे मागे.
ये रे बेटा ते. होतं का रे?
वायफायच्या ना बी अटकते त्याच्या.
हा बेटा ए.
अनिता ताई आल्या. नमस्कार ताई. नमस्कार अनिता ताई. झालं का अनिता ताई जेवण?
इकडनं छोटं.
कुठे ठेवलं? चाप्टर आहे ते. अं, बरी आहे का ताई तब्येत आता? अनिता ताई, तुमची तब्येत बरी आहे का आता? हो, झालं अनिता ताईचं जेवण.
हिंगणा दे बेटा दे.
हम्म, तब्येत बरी आहे का अनिता ताई आता?
दीदी.
शेतकरी दादा म्हणता लाईक केलं पण मेसेज नाही करणार तुला. नको, ओके चालेल, thank you. पण लाईक केल्याबद्दल खरं thank you. हो, बरी आहे. अं, बरी ताई. काय चाललं मग दादा, काय चाललं मग? शेंगा खाणं झाल्या का? लाईक केलं ताई. हो ताई, thank you like केल्याबद्दल. नाही ना, अटकत आहे घडी घडी, काहून काय माहित. नेट टाकलं की येत नाही कोण लाईव्ह. नाही, चालत नाही आहे ना. पुढे बघ, बंद पडते मग चालू करणं पडते. दीदी झोपली का? अं, नाही, जागी आहे दीदी. थांबा बरं, था- चालू ठेवा दोन मिनिटं.
मोबाईल.
बंद चालू बंद चालू होते त्याच्यामुळे.
हा, ते दुसरा ते आण. ते दे, ते आण ना.
दोन तीन वेळा अटकलं बी मला मग. चला मेसेज करा पटापट. अं, काय नाही बोलणं बंद आजपासून. <laughs> बरं बरं बरं, आजपासून ना, उद्यापासून चालू ना. आता बारा नंतर चालू होणार दुसरा दिवस. आजपासून फक्त आज, उद्यापासून चालू. फक्त सव्वा घंटे बा सव्वा घंटा बाकी आहे. सव्वा अकरा झाले, अं, पाऊण तास अं, पाऊण तास बाकी आहे फक्त दुसरा दिवस निघायला. चला रे हो, पटापट मेसेज करा. आपले राकेश दादा आले. मनीषा ताई नमस्कार, like done, thank you Rakesh दादा.
ते दे रे बेटा इकडे. ते दे, ते आण ते. होय बेटा, ते आण.
अं, नमस्कार दादा, कसे आहात तुम्ही?
ते आण आण.
झालं का जेवण राकेश दादा?
आण ना ते.
शेतकरी भाऊ नमस्कार. मनोज दादा नमस्कार करताय आपले राकेश दादा तुम्हाला. अनिताताई नमस्कार करताय आपले राकेश दादा.
हे बघ.
हो हो, दादाचं पण जेवण झालं. दादा तुमच्या लाईव्हला मला जमलं नाही आज यायला, थोडं कामात होती मी, त्याच्यामुळे राकेश दादा तुमच्या लाईव्हला नाही येऊ शकली. पण लाईव्ह बघितली मी आणि तुम्हाला मेसेज केला मी, कमेंट केली मी तुमच्या लाईव्हला.
घ्या.
नमस्कार राकेश दादा. मनोज दादा नमस्कार म्हणताय राकेश दादा तुम्हाला. राकेश दादा राजू भाऊ नमस्कार करताय. राजू दादा गेले दादा, त्यांची लाय लाईट कोमात आणि काय असा मेसेज टाकला होता त्यांना. राजूभाऊ जो लाईट कोमात, राजूभाऊ जोरात आणि गुड नाईट अशी कमेंट केली होती, बाय बाय ताई म्हणून, कारण त्यांच्याकडे लाईट गेलेली आहे त्याच्यामुळे त्यांच्या मोबाईलमध्ये चार्जिंग नव्हती. आणि ताई म्हणताय नमस्कार राकेश दादा, झालं का जेवण? राकेश दादा तुमचं जेवण झालं? आपल्या अनिता ताई विचारताय, नमस्कार करताय. शेतकरी दादा म्हणताय कधी असते लाईव्ह त्यांची? आता नऊ वाजता असते त्यांची लाईव्ह, रात्री नऊ वाजता आणि सकाळी घेतात ते दुपारी. पण आता रात्री नऊ वाजता लाईव्ह राहते आपल्या राकेश दादाची, नऊ साडेनऊला. माझी ला लाईव्ह नऊ नंतर कधी पण असते रात्री. हा तेच सांगते मनोज दादाला, दादा नऊ नंतर लाईव्ह राहते आपल्या राकेश दादाची. ते पावणे दहा दहा वाजेपर्यंत घेता आपले राकेश दादा. मोनाली म्हणते हॅलो डिअर. हॅलो मोना, कशी आहेस?
दिल्ली लाई.
हा हे बघा दीदी लाईव्ह बघते. बंद करा मोबाईल, फोडशील. हो जेवण झालं आपल्या राकेश दादाचं. हे बघा माऊ लाईव्ह बघते. <laughs> हे बघा <laughs> माऊ व्हिडिओ काढते. हे बघा <laughs> माझी माऊ व्हिडिओ काढते. छान छान व्हिडिओ काढ माऊ. <laughs> व्हिडिओ काढते मी, बघते ना तशी करायला बघते ते. हॅलो डिअर, आपली मोना म्हणते हॅलो डिअर कशी आहेस? मनोज दादा म्हणता उद्या हजेरी लावतो मग, खूप छान असते, मी ऐकलं हो होतं तुमची छान राहते त्यांची लाईव्ह. माऊ माऊ काय करताय? माऊ खेळते दादा, हे बघा मोबाईल वगैरे बघते, व्हिडिओ व्हिडिओ खेळते माऊ. हे बघा दादा <laughs> व्हिडिओ काढायचं. <laughs> लाईव्ह बघते आपली, मी लाईव्ह करते ना तिच्या पप्पाच्या मोबाईल मध्ये लाईव्ह बघते बघा. <laughs> <laughs> मोबाईल फोडते डायरेक्ट. अनिता ताई म्हणताय माऊ झोप. अं, माऊ झोपत नाही ताई, ते मला झोपवते पण ती नाही झोपत. राकेश दादा म्हणतात शेतकरी भाऊ धन्यवाद. आपले राकेश दादा धन्यवाद करताय आपल्या मनोज दादाचा. मोनाली म्हणते माऊ स्माईल केली मोनालीने. Thank you मा माऊ अं, मावशी, thank you Mona मावशी. गुड नाईट माऊ, गुड नाईट मावशी, गुड नाईट मोना. काय बेटा, द्या ना द्या ना. राकेश दादा म्हणता माऊचं पण लाईव्ह चालू आहे का? <laughs> हो दा, तिची पण लाईव्ह चालू आहे. काय देता नाही बेटा पप्पा, घे घे घे. हो, माऊची पण लाईव्ह चालू आहे राकेश दादा. अं, आपले शेतकरी म्हणताय ते गुलाबी साडी लावून द्या मुलाच. आपले शेतकरी दादा म्हणताय मला सब अं, केलं का नाही राकेश दादा? हो, राकेश दादानी केलेलं आहे दादा तुला सब आणि प्रत्येक मेसेज पण करताय आपले दादा तुला. नको ना माऊ, कुठं पण नको जाऊ ना. अं, माऊ माऊ करताय, हाय कर माऊला. हम्म. राकेश दादा म्हणताय सचिन भाऊ नमस्कार. <laughs> अं, सचिन दादाला नमस्कार. सचिन माऊचे पप्पा आहे दादा, अं, सचिन साबळे. राकेश दादा माऊचे पप्पा आहे. अं, नमस्कार करताय तिचे पप्पा पण तुम्हाला. हे माऊ तर तुम्हाला पण नमस्कार करताय राकेश. काय करताय राकेश दादा? हे माऊकडे आहे तिच्या पप्पाचा मोबाईल. चेक करतो, नाही केलं तर सब करतो. हा हा दादा, नक्की करा, नाही केलं तर करा मग. चला लाईक करा पटापट. झाला आपला लाईव्हचा टाइम, मी कट. चला मेसेज करा. लाईव्ह आपले लाईक कमी आले आज लाईव्हला.
नाम क्या है? नाम क्या है?
हे बघा माऊ किती भारी मोबाईल बघते, सगळं समजते तिला कसं मोबाईल पायाचा कसा नाही. हे बघा बरोबर व्हिडिओ लावते ते, जे तिला आवडतो तो व्हिडिओ बरोबर लावते. हो, चेक करायचं काम नाही, सब नाही केलं तर तुम्ही मी केलं आहे, तुम्ही मी केलं आहे. अं, शेतकरी दादानी केलेलं आहे दादा तुम्हाला सब. आणि लाईव्हला आले तर अजूनच जाईन परत.
करा त्यांना सब आणि सगळ्यांना सपोर्ट करा एकमेकांना. सगळे एकमेकांना सपोर्ट करा. अं, राहुल भोसले आले, राहुल दादा आले. कसे आहात? मस्त आहे दादा मी, तुम्ही कसे आहात? प्लीज लाईव्हला लाईक करा, माझ्या लाईव्हला लाईक करा, सपोर्ट करा. स्वागत आहे राहुल दादा तुमचं माझ्या लाईव्हला. शेतकरी भाऊ, एका व्हिडिओवर कमेंट करा ना. शेतकरी मनोज दादा, त्यांच्या एका व्हिडिओला कमेंट करा. मग दादा पण तुम्हाला सपोर्ट करता आणि तुमच्या चॅनलवरती जाऊन बघता मनोज दादा. चला, मेसेज करा पटपट. झाला आपली लाईव्ह, आता एंड करते मी. मनोज दादा, राकेश दादाच्या लाईव्हला एका एखाद्या व्हिडिओला कमेंट करा. आणि चला मग मी लाईव्ह इथंच बनते आता. बाय सर्वांना, गुड नाईट.
नाही.